नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. गुरुवारची पूजा करते आहे आणि आपण रोजची जी पूजा, आरती, धूप दीप स्वामींना जे काही दाखवतो त्यामुळे मंदिरामध्ये थोडासा काळपटपणा येतो. मंदिरामध्ये जे आपण धूप लावतो, कापूर जाळतो, तर त्यामुळे थोडासा काळपट असा धूर वरती मंदिरामध्ये जातो आणि तो सगळीकडे असे काळपट काळपट मंदिर दिसतं. तर मी त्यासाठी एरेलचं लिक्विड घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कापड भिजवून कापडानेच फक्त पुसून घेत आहे. ह्याला घासत बसायचं नाही आणि जास्त पाणी पण लावायचं नाही. तर कापड स्वच्छ एकदम म्हणजे घट्ट पिळून मी पुसून घेत आहे. तर आपण जी सेवा करतो स्वामींची, तर आपली जे 4 दिवस असतात पिरियड्सचे, विटाचे जे 4 दिवस असतात, तर त्यामध्ये स्वामींची सेवा आपण करायला पाहिजे का? स्वामींना ते चालतं का? तर स्वामी सोवळं ओवळं जाती धर्म असं काहीच पाळत नव्हते. स्वामींना असल्या गोष्टी अजिबात आवडत नव्हत्या. स्त्री अपवित्र आहे, ती त्या 4 दिवसामध्ये अपवित्र असते, ती विटाळशी असते, तर तिचं तोंड बघू नये, तिची सावलीसुद्धा आपल्यावर पडू नये किंवा तिला मंदिरात घेऊ नये, असं बरेच काही नियम होते फार पूर्वीचे. आता तर ते काही नियम आपण पाळत नाही. आणि अगोदर असे खूप नियम होते की त्या स्त्रीचं तोंड पण बघितलं जायचं नाही. त्या स्त्रीला एका खोलीमध्येच ते 4-5 दिवस तिला तिथंच राहायचं असतं आणि तिचं तोंड पण घरातल्यांनी पण बघायचं नाही की नवऱ्यानं पण तिचं तोंड बघायचं नाही. अशा प्रकारे आधी ना स्त्रियांना ते 4 ते 5 दिवसात त्रास दिला जात होता. तर आत्ता ते तसलं कुणीही पाळत नाही. महत्त्वाचं काय होतं की त्या 4 ते 5 दिवसामध्ये स्त्रियांना एवढा त्रास होतो, कंबरदुखीचा, पोटदुखीचा भयानक त्रास होतो. तर विश्रांतीसाठी म्हणून ते 4 ते 5 दिवस स्त्रियांसाठी होते की त्या 5 दिवसामध्ये स्त्रियांनी फक्त विश्रांती केली पाहिजे. तर त्यामुळे त्यांना कुठल्याही कामामध्ये वगैरे त्यांना हात लावू देत नव्हते की फक्त तू विश्रांती कर म्हणून. तर ह्या गोष्टीचा एवढा पुढे हे झालं की त्या स्त्रीला म्हणजे एक अपवित्रच करून ठेवलं की तिचं तोंडही बघायचं नाही, तिला स्पर्शही करायचा नाही. तर इथेपर्यंत ती गोष्ट गेली. पण आत्ता आपल्या पिढीमध्ये हे कुणीही पाळत नाही. खूप चांगलीच गोष्ट आहे ती की विनाकारण स्त्रियांना जे मानसिकरित्या पण जे त्रास होत होता की इथे जाऊ नका, तिथे जाऊ नका, इथे थांबू नका, इथे बसू नका, या गोष्टींना हात लावू नका, तर एक प्रकारचा मानसिक त्रास ह्या गोष्टीने देखील आपल्याला होतो. तर त्या सगळ्या गोष्टीमधून स्त्रियांना बाहेर काढलेलं आहे. तर अशा गोष्टी आता घडत नाहीत, तर खूप चांगली गोष्ट आहे. तर स्वामींची आद्य बखरमध्ये खूप छोटे मोठे स्वामींच्या ज्या लीला आहेत, खूप छोटे मोठे किस्से स्वामींची आद्य बखरमध्ये आहेत. स्वामींच्या खूप अशा लीला त्या आद्य बखरमध्ये लिहिलेल्या आहेत. तर त्याचबरोबर एक स्वामींची अशी पण लीला स्वामींची लिहिलेली आहे त्या ह्याच्यामध्ये अद्यबखरमध्ये विटाळशी स्त्रीबद्दल बाळप्पा महाराजांना सोवळं ओवळ्याचं खूप फरक पडत होता. बाळप्पा महाराज हे खूप त्या गोष्टीला त्यांच्या मनामध्ये ती गोष्ट खूप होती की सोवळं ओवळं पाळलं पाहिजे, पवित्र राहिलं पाहिजे स्वामींच्या सेवेसाठी. तर ते त्यांच्या डोक्यातून काढण्यासाठी स्वामींनी एक लीला केली. ती अशी की बाळप्पा महाराज खूप सोवळे होते. त्यांच्या मनातील विकल्प काढण्यास एके दिवशी महाराजांनी मोठी गंमत केली. त्या दिवशी महाराज बाळप्पा कुलकर्णी यांचे घरी होते. कुलकर्ण्यास सुतक असून त्यांचे घर लहान होते. त्यात महाराज जाऊन राहिले. सुतकीबाई पाणी घेऊन घर सारवीत बसली होती. जे पाणी आपणास खेळण्याकरता घेऊन ये अशी महाराजांनी बाळप्पास आज्ञा केली. बाळप्पा स्नान संध्या करून शुचिर्भूत होऊन बसले होते. त्यांचे मनात सुतक्याचे पाण्यास शिवण्याची शंका आली व महाराजांनी आज्ञा ऐकली न ऐकलीशी केली. महाराजांची आज्ञा ऐकली व न ऐकलीशी केली. पण महाराज कोठे गप बसणार? अरे पाणी घेऊन ये म्हणून महाराजांनी पुन्हा आज्ञा केल्यावर नाईलाज होऊन बाळप्पा ते पाणी घेऊन आले. महाराजांचे मनातच जर असा विटाळ कालवायचा आहे तर तेथे आपले काय होणार असे मनात येऊन बाळप्पाने पुन्हा स्नान केले नाही व त्यापुढे विटाळासंबंधाने त्यांची कल्पना दूर झाली. तर बाळप्पा महाराज जे स्वामींचे परमभक्त होते, स्वामींनी एवढी त्यांची परीक्षा बघून पण स्वामींना ते स्वामींचं चरण त्यांनी कधी सोडलं नाही, स्वामींची सेवा त्यांनी कधी सोडली नाही. तर एवढे परमभक्त स्वामींचे बाळप्पा महाराज होते. तर त्यांच्या मनात ही कल्पना आली होती, त्यांच्या मनात हा संशय होता. तर हा संशय स्वामींनी अशा रीतीने काढला. तर आपले स्वामी हे खूप दयाळू आहेत. कुठल्याच भक्तांसाठी स्वामींच्या मनात हे नव्हतं की हा माझ्यासाठी खूप श्रेष्ठ आहे आणि तो नीच आहे, अशा प्रकारची भावना स्वामींच्या मनात अजिबात नव्हती. सगळे स्वामींना सारखेच भक्त होते. मग तो मोठा असो किंवा लहान असो, पैसेवाला असो किंवा गरीब असो, स्वामींच्यासाठी सगळे भक्त एकसारखे होते. असं नाही की आपल्याला आता पिरियड्स आले आहे तर स्वामी आपल्याला आता नमस्कार केला, स्वामींचं जर आपण नामस्मरण केलं, स्वामींचं नाव घेतलं तर स्वामी आपल्याला रागवणार आणि आपल्यासमोर का आले म्हणून स्वामी आपल्यावर क्रोध करणार, तर असं काहीच नसतं. स्वामींना सगळे भक्त लाडके आहेत. आध्यात्मिक गोष्टीमध्ये आपण म्हणजे ज्या आपल्याला जेव्हा पिरियड्स येतं तेव्हा आध्यात्मिक गोष्टीमध्ये आपण का जाऊ नये, पूजा वगैरेमध्ये आपण का बसू नये, तर त्याचं एक वेगळं कारण आहे. ते असं आहे कारण की आपल्याला जेव्हा पाळी येते, जेव्हा आपला म्हणजे रक्तस्राव होत असतो, तर त्या रक्ताला एक प्रकारची दुर्गंधी असते. दुर्गंधी म्हटल्यावर तिथे एक नकारात्मक ऊर्जा ती असते. जिथे दुर्गंधी असते तिथे नकारात्मक ऊर्जा असते आणि ती नकारात्मक ऊर्जा. आता आपण मंदिरामध्ये सतत आपण तुपाचे दिवे वगैरे लावतो, सुगंधी अत्तर, सुगंधी अगरबत्त्या आणि तिथे स्वामींचा देवांचा वास असतो, म्हणजे तिथे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. सकारात्मक गोष्टी म्हणजे सकारात्मक ऊर्जेचा एक वलय आपल्या मंदिराभोवती निर्माण झालेला असतो आणि आपल्या शरीरातून जो रक्त जात असतो त्याला दुर्गंधी येते, त्यामुळे ते कुठे ना कुठेतरी एक नकारात्मक ऊर्जा असते ती. तर त्यामुळे आपण पूजेमध्ये बसू शकत नाही किंवा आपण पूजा करू शकत नाही. हा एवढाच कारण ह्या गोष्टीचं आहे की असं नाही की आपण अशुद्ध असतो आणि आपण तोंडच बघितलं नाही पाहिजे, असं काही नाही. आपण स्वामींच्या समोर जरा थोडंसं लांब बसून, आपण स्वामींच्या समोर बसून आपण स्वामींचं नामस्मरण करू शकतो, स्तोत्र गाऊ शकतो, स्वामींचे स्तवन म्हणू शकतो, स्वामींची मानस पूजा आपण करू शकतो. ह्या 4-5 दिवसामध्ये मानस पूजा तुम्ही करा, स्वामींचं दिवसभर नामस्मरण करा. तर अशा प्रकारची सेवा आपण स्वामींची करू शकतो. स्वामींना जर काही घरातल्यांनी प्रसाद ठेवला असेल तर तो स्वामींच्या समोरचा प्रसादसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर कुठल्याही गोष्टीला असं बंधन नाही की जायचं नाही, करायचं नाही, असं काहीच नाही. सगळ्या सेवामध्ये एकदम उच्च स्तराची सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण. तर नामस्मरण ह्या दिवसामध्ये आपण नक्कीच करू शकतो. तर मला वाटतं की तुमच्या मनातली जी शंका आहे तर त्या शंकेचं समाधान माझ्या या व्हिडिओने झालं असेल कदाचित. तर तुम्हालाही ती गोष्ट पटते का बघा,
आणि पटत असेल तर व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
तर संध्याकाळची ही माझी पूजा झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.